खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की महिलांना हा एक आगळा वेगळा दिवस त्यांनी दिलेला आहे आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी मला इथे बोलवलेलं आहे. खऱ्या अर्थाने मला मी प्रत्येक वेळी सांगते की तीनशे पासष्ट दिवस आमचे आहे, फक्त एक दिवस सेलिब्रेट करून आपल्याला थांबायचं नाही. मी प्रत्येक वेळी सांगत असते की बैलपोळ्यासारखं आम्हाला साजरा करू नका, कारण तीनशे पासष्ट दिवस आपले आहेत. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने लाडकी बहिणीचा दर्जा आपल्याला मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांमुळे मिळाला आहे. आणि आता सगळीकडे गेल्यानंतर आपल्याला लाडकी बहीण म्हणून संबोधलं जातं, तर मला असं वाटतं त्याचे मानकरी खऱ्या अर्थाने शिंदेसाहेब आहेत आणि त्यांच्याच आदेशानुसार साहिल इथे कार्यक्रम करतो. आता त्याची एबी बघितली की प्रभागात काय काय समस्या आहेत त्याला तो नेहमीच सामोरं जातो आणि ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. खऱ्या अर्थाने ती लोकप्रतिनिधी आम्ही जिथे कमी पडत असो तर तिथे मला असं वाटतं साहिल उभा राहतो आणि ती कामं पूर्ण करतो. इथे आल्यानंतर खूप आनंद होतो की महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्या प्रेमापोटी ह्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. मगासपासून दहा वाजून गेल्यानंतर देखील एवढी गर्दी, मला असं वाटतं अजून कोणीही इथून उठत नाही आहे, कारण फक्त त्याच्यासाठी सगळेजण इथे थांबलेले आहेत. त्याची ती पोच पावती आहे की आपलं आपण त्याच्यावरती खऱ्या अर्थाने प्रेमाने त्याच्यासाठी थांबलेला आहात. कारण साहेब पाच मिनिटांनी येत आहेत, दहा मिनिटांनी येत आहेत, प्रत्येक वेळी अनाऊन्स होत आहे, पण तरी देखील मला असं वाटतं की आपण साहिलसाठी थांबलेला आहात, कारण त्याने तुम्हाला आवर्जून या कार्यक्रमासाठी बोलवलंय आणि खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि भरघोस अशी बक्षिसं इथे महिलांसाठी ठेवलेली आहे. आता मला असं वाटतं की टी व्ही, फ्रीज नुसतं साड्यांवर मर्यादित राहिला नाही तो, तर बाकीच्या पण वस्तू, साड्या काय घातल्यानंतर दोन चार घालण्यातच त्या खराब होतात, पण बाकीच्या वस्तू आहेत ज्या तुमच्या घरात वर्षानुवर्ष टिकून राहतील, हा देखील त्याने विचार केलेला आहे. नुसतं एक दोन वस्तू वाटून तो थांबला नाही, तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे सगळ्यांना सामावून घेता येईल. त्याच्यात विनर दोन तीन असतात, पण मला असं वाटतं की त्याने सगळ्यांसाठी ही सोय करून ठेवलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की महिला सक्षमीकरणासाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत तो करतोय, तर माझ्याकडून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभ शुभेच्छा आहेत. आणि मला ह्या कार्यक्रमासाठी त्याने आवर्जून बोलवलं त्याबद्दल देखील त्याचे मनापासून आभार मानते आणि असेच कार्यक्रम त्याने सातत्याने आपल्या प्रभागात करत राहावं हीच मी त्याला सदिच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान लाडक्या बहिणींचा. कालच जागतिक महिला दिवस झाला आणि आज या ठिकाणी म्हणजे चांगलं जे काम आपल्या माझ्या लाडक्या बहिणींनी केलं त्यांचा सन्मान झालाय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाला उशीर झाला मला यायला, पण तरी सुद्धा एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे वाट पाहत थांबल्या, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे म्हणून आपलं मनापासून धन्यवाद आपल्याला देतो, आपले आभार मानतो. मी काय, विजय विजयराव काय, आपल्या आता हा युवा साहिल काय, ममित काय, आमचे द्वारकानाथ भोईर काय, सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. सन्मान लाडक्या बहिणींचा हा साहिलने केलेला चांगला कार्यक्रम आहे. तुझं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुला शुभेच्छा देतो.
माझे वडीलधारी सहकारी उपस्थित सर्व माता भगिनी तसेच तरुण मित्र यांना साहिल देवीदास चौगुलेचा नमस्कार. राजकारणात आल्यावर खुर्चीचा मोह हा सर्वांनाच होतो. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री हे उच्च पद उपभोगत असताना एक सामान्य कार्यकर्ता, सच्चा शिवसैनिक बनून लोकांचे कामं करताना साहेबांना जवळून पाहण्याचं भाग्य मला लाभले. साहेबांची कार्य करण्याची क्षमता, तात्परता, धाडकीचे निर्णय, मदतीची भावना पाहून साहेब मी प्रभावित झालो. नेता हा घरी नाही तर लोकांच्या दारी शोभतो हे साहेब तुम्ही दाखवून दिलं. साहेब, तुमच्यासारखा धाडतीचा मुख्यमंत्री देशभरात कोणत्याही राज्याला लाभला नाही. आपल्या महाराष्ट्राचे सौभाग्य आहे की तुमच्यासारखा कर्तव्यशील मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभला. आज आपले पाय साईनाथवाडीला लागले. मला खात्री आहे आता या साईनाथवाडीची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, तुम्ही आम्हाला बळ द्या. ऐरोलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक सेक्टरमध्ये आम्ही तुमचे मावळे बनून तुमच्या मार्गदर्शनाखाली भगवा फडकल्याशिवाय गप्प बसणार नाही. साहेब, जर तुम्हाला आठवत असेल तर वीस वर्षापूर्वी अशाच लोकांच्या गर्दी गर्दीमध्ये तुम्ही माझ्या वडिलांचा देवदास चौगुले प्रवेश घेतला होता. मी त्यावेळी फक्त सात वर्षाचा होतो. आमचे दुर्दैवाने काळाने घात केला. या मंदिराची पाहणी करत असतानाच त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. माझ्या आजूबाजूला काय चाललंय हे मला कळत होतं, पण काय समजणं समजवण्याचे वय नव्हतं. मधला काळ हा काही न समजता अल्लड होता. खूप वाईट प्रसंग अनुभवले. नव्याने उभा राहताना कधी चुकलो, पडलो, धडपडलो, बट कधीही खचलो नाही. राजकारणात, समाजकारणात या वातावरणात मी लहानाचा मोठा झालो. वडिलांच्या पुण्याई तसेच त्यांच्या समाधीतल्या मदतीने, सहकार्याच्या वृत्तीने मला नव्याने समाजकारणात घेऊन आली. एक समाजसेवक म्हणून मी कार्यरत झालो. साहेब, जेव्हा जेव्हा चौगुल्यांच्या खानदानामधून कोणी इतिहास घडवण्याचा प्रयत्न केलाय त्याचा घात करण्यात आलाय.
हा अपूर्ण इतिहास मला पूर्ण करायचा आहे. आज तुमच्या समोर हा साहिल देवीदास चौगुले निर्भयपणे व खंबीररित्या ठाम उभा आहे, तो फक्त शिंदेसाहेब तुमच्यामुळे. साहेब, इथं उपस्थित असलेले सर्व लोकांनी मला आपलं मानलं आहे. ही गर्दी साहिल चौगुलेच्या प्रेमापोटी झाली आहे. इथं कोणालाही पैसे देऊन आणलं गेलेलं नाही साहेब. ही लोकं माझी आहेत आणि मी त्यांचा आहे. साहेब, तुमचा आशीर्वादाचा हात सतत माझ्या डोक्यावर राहून द्या. तुमची फक्त तुम्ही फक्त लढ म्हणा आणि आम्ही तयार. ज्या जनतेमुळे आणि ज्या लोकां ज्या माझ्या शिंदे साहेबांसारख्या देवामुळे मी इथं आहे, त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो.